प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ज्या वेळेला पत्रकार मिहिकाचं मुलाखत घेण्यासाठी येतात तेव्हा सागर सगळ्यांना विनंती करून परत पाठवतो. पण त्यानंतर सागर घरात येऊन सगळ्यांना सांगतो की आपल्याला एक काम करायला पाहिजे, या सगळ्यामध्ये आपल्यालाच एक कंप्लेंट करायला पाहिजे, पोलीस कंप्लेंट, आणि त्यानंतर आपल्याला कोर्टात सुद्धा केस FIR करायला पाहिजे. याच्यावरती इंदिरा म्हणते, अरे पण याच्यामुळे बदनामी होईल ना? तर आता मुक्ता सांगते, बदनामी बदनामी तर ह्यांनी ऑलरेडी केलेली आहे. यांनी या सगळ्यामध्ये आपली बदनामी इतकी केली की आपल्याला मिहिकाला खरं तर आता सगळ्यांच्या समोर हे सिद्ध करायला पाहिजे की ती निर्दोष आहे. मला नाही वाटत की याच्याने बदनामी होईल. मला वाटतं की आपण खरंच हे सगळं करायलाच हवे, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये मिहिकाला न्याय मिळवून देता येईल. इंदिरा म्हणते, ठीक आहे, पण आपल्याकडे काय पुरावा आहे या सगळ्या? तितक्यात मिहिका सांगते, पुरावा म्हणजे आपण एक गोष्ट करू शकतो. यावरती आता मात्र मुक्ता बोलते, बोल, तू बोलल्याशिवाय काहीच होणार नाहीये. यावरती आता इकडे लगेचच मिहिका सांगते, एक काम करता येईल, कारण त्या दिवशी हर्षवर्धनने मला फोन केला होता. हर्षवर्धनने मला फोन केला होता आणि त्यानेच मला सांगितलं होतं की तू या ठिकाणी मला भेटायला ये किंवा तू मला हे डेकोरेशन करून दे. तर माझ्या मोबाईलमध्ये कॉल लॉग्स म्हणजे कॉल रेकॉर्ड होतात, पण त्या ठिकाणी त्या स्विफ्टमध्ये ज्या वेळेला मी बेशुद्ध पडले, तुम्ही मला उचलून आणलं, माझा मोबाईल तिकडेच राहिलेला आहे. मला असं वाटते त्या मोबाईलमध्ये बरेचसे माझे फोन कॉल, फोन रेकॉर्ड होतात. त्याच्या आधीसुद्धा हर्षवर्धनने कधी मला कॉल केले असतील तर त्याने स्वतःहून मला बोलवलंय किंवा ते स्विफ्ट डेकोरेशन करण्यासाठी त्यानेच मला सांगितलंय, हे सिद्ध होईल. हा खूप मोठा पुरावा असतो कोर्टात किंवा आता इकडे या सगळ्यामध्ये त्यांना आता हा पुरावा पुरेसा असतो. त्यावरती मग मात्र आता मुक्ता म्हणते, खरंच मी तुला उगाच ब्रेव नाही म्हणत आहे, मी तुला जे सांगते ना ते सगळं ना तू नक्की नक्की तू हे सगळं करणार आहेस. पण एक काम करूया आपण ना, आत्ताच्या आत्ता त्या तिकडे जाऊन तिथे मोबाईल शोधूया. यावरती मिहिका म्हणते, पण ताई या सगळ्यातून मी निर्दोष सिद्ध होईन ना? यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, हे बघ बाळा, तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी जोपर्यंत आहे ना सगळं ठीक होणार, असं म्हणत मिहिका मुक्ताला मिठी मारते. त्यानंतर इंदिरा म्हणते, सागऱ्या तू जा ना त्या स्विफ्टमध्ये जा आणि तिकडे ताबडतोब तुला तो मोबाईल मिळतोय का हे जरा पाहिलंस तर बरं होईल. सागर म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी ताबडतोब जाऊन तो मोबाईल पाह. मग मुक्ता सांगत असते, तू नीट आठव, तू ज्या वेळेला बेशुद्ध पडलीस त्यावेळेला मोबाईल कुठे होता? मग सगळी घटना आता मात्र इकडे मिहिका आठवते आणि ती सांगते, मी कॉफी प्यायले, कॉफी प्यायल्यावरती मी सोफ्यावरती बसले होते, कारण तो बेड खास कामासाठी होता, त्या बेडवरती मी बसणारच नाही, त्यामुळे मी एका सोफ्यावरती बसले होते की हा बेडवरती स्पेशल आहे, त्या बेडवरती मी बसण्याचा पण विचार करू शकले नाही आणि म्हणून कॉफी प्यायल्यावरती तो वेटर निघून गेला आणि मग मी बेडवर बसले, मी सोफ्यावर बसले असं मिहिका आठवून सांगते. त्यानंतर मुक्ता सांगते, सागर तुम्ही एक काम करा बरं, म्हणजे ती सांगते ना जो सोफा आहे त्या सोफ्याच्या इकडे बघा आणि या सगळ्याबद्दल कुणालाही खबरबात लागू देऊ नका की आपल्याला आपल्याला काहीतरी पुरावा सापडलाय, म्हणजे आपल्याकडे काहीतरी रेकॉर्डिंग आहे, हे तुम्ही कुणा कुणाला बोलू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, हो पण तुम्ही पण या सगळ्यामध्ये खात्री घ्या, खात्री करून घ्या की हे सगळं कोणाला बाहेर समजणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता मिहीर आणि सागर हे दोघं जण निघतात. तोपर्यंत इकडे आता दुसरे पत्रकार येतात आणि आता ते इकडे पुन्हा कोळी फॅमिलीला त्रास द्यायला लागतात. त्यावरती इंद्रा म्हणते, तुम्हाला एकदा सांगून कळत नाही का, माझ्या सागऱ्याने तुम्हाला सांगितलंय ना की या सगळ्यामध्ये तुम्ही प्लीज प्लीज आम्हाला त्रास देऊ नका, आम्हाला उगाचच या सगळ्यामध्ये अडकवू नका, कारण आमच्या मिहिकाला आत्ता सध्या आरामाची गरज आहे आणि या सगळ्यामध्ये आम्ही तिला इथून बाहेर पाठवणार आहोत. असं म्हणत आता इकडे इंद्रा बोलता बोलता सांगते की आम्ही त्या हर्षवर्धनला सगळ्यांच्या समोर उघडं करू, कारण काहीही झालं ना तरी हर्षवर्धनला आम्ही सोडणार नाही. आमच्याकडे असा पुरावा आहे ना की हर्षचं सगळं सगळं आता मात्र भांडं फुटेल. असं म्हटल्यावरती पत्रकार म्हणतात, पुरावा आहे तुमच्याकडे? कोणता पुरावा आहे? स्वाती आता इंद्राला दाबण्याचा प्रयत्न करत असते, पण इंद्रा काही दाबायला तयार नसते. इंद्रा म्हणते, हाय आमच्याकडे आमच्याकडे असा पुरावा आहे ज्याच्यामुळे हर्षवर्धन आता मात्र आमच्याबरोबर जाळ्यात अडकवेल. मग मात्र आता स्वाती इंद्राला हात धरते आणि मम्मी आत चल असं म्हणते. तोपर्यंत इकडे आता सागरला लकी म्हणतो, मम्मीने काय मुलाखत दिले बघ. आणि त्याच्यातच आता मात्र इकडे हर्षवर्धन वेगळीच मुलाखत देत असतो आणि त्याच वेळेला आता मात्र मुक्ता विचार करते, जर मम्मीने या पुराव्याचं काही म्हणजे अर्धवटच बोलणं झालंय, पण हर्षवर्धन या सगळ्यामध्ये सावध व्हायला नको, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर स्विफ्टवरती जा आणि कुणालाही न सांगता जाऊन पहिला तो मोबाईल आणा. मोबाईल आणल्यानंतरच सत्य सगळं बाहेर येईल. आता इकडे पोलीस कंप्लेंट करण्यासाठी मुक्ता स्वतः पोलीस स्टेशनला जाते आणि पोलीस कंप्लेंट करते. आता हर्षवर्धन ही मुलाखत बघतो. इंद्राची ती मुलाखत पाहिल्यावरती हर्षवर्धनला जरासा धक्काच बसतो. म्हणजे आता ह्यांच्याकडे काय पुरावा असणार आहे, असा कोणता पुरावा असेल जे हे लोक मला आता पुराव्यासकट ब्लॅकमेल करतील. आता हर्षच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू व्हायला लागतं, काय पुरावा असेल, काय पुरावा असेल. पण हर्षला अजिबात अंदाज नसतो की या सगळ्यामध्ये मिहिकाने त्याचे कॉल रेकॉर्ड केलेले आहेत, हे त्याला बिलकुल माहीत नसतं. त्यामुळे हर्षला या सगळ्याबद्दल काहीच कळत नाही. तोपर्यंत आता सागर आणि आता इकडे मिहीर दोघं जण जाऊन त्या तिकडे स्विफ्टमधला सोफ्यावरती पडलेला मोबाईल घेऊन येतात आणि तोपर्यंत पोलिसांना मुक्ताने घरी बोलवलेलं असतं. आता इकडे पोलीस कंप्लेंट केल्यावरती पोलीस मिहिकाची आता मात्र साक्ष काढण्यासाठी घरी येतात. त्यावरती इकडे आता मुक्ता त्यांना सांगते, आम्हाला जे सांगायचं आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आमच्यासोबत खूप मोठा धोका झालेला आहे असं म्हणत मग मात्र सगळा प्रकार मुक्ता आता पोलिसांना सांगते. मुक्ता पोलिसांना सांगते की हर्षवर्धनने जी मुलाखत दिली ती मुलाखत सोशल मीडियावरून त्याला काढायला सांगा. पोलीस म्हणतात, हे बघा, या सगळ्यासाठी तुम्हाला कंप्लेंट सायबर क्राईमला करायला लागेल, म्हणजे त्याने जे काही केले त्यासाठी. यावरती मुक्ता म्हणते, ती तर आम्ही करू, पण तुम्ही आमची FIR नोंदवून घ्या, या सगळ्यामध्ये आमच्याकडे पुरावा आहे. पोलीस म्हणतात, कसला पुरावा? यावरती सागर म्हणतो, आमच्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे की याने खोटं बोलून तिला फसवून घेतलं होतं. यावरती पोलीस म्हणतात, खोटं बोलून फसवून घेतलं होतं म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? मग मात्र सागर सांगतो, आमच्याकडे ढळढळीत पुरावा आहे असं म्हणत सागर आता मिहिकाला समोर बोलवतो. मिहिका सांगते, हे माझे फोन लॉक्स असं म्हणत फोन लॉक्समधले सगळे डिटेल्स मिहिका आता मात्र पोलिसांच्या समोर धरते. पोलिसांना ते कॉल डिटेल्स मिळतात. त्यावेळेला मात्र आता पोलिसांनी ते कॉल डिटेल्स पाहिल्यावरती मिहिका त्यातले प्रत्येक कॉल रेकॉर्ड वाचवून दाखवते. म्हणजे सगळ्यात पहिले आधी हर्षवर्धनने तिला ज्या वेळेला सांगितलेलं असतं की इव्हेंट मॅनेजर करायचं आहे, इव्हेंट मॅनेजमेंट करायचं आहे, आणि मी फोन करून सांगितलेलं असतं की कसं आहे ना, माझ्याकडे कोणीच नाही आहे माझं असं म्हणायला, त्यामुळे तू जर का इकडे आलीस आणि मला मदत केलीस तर बरं होईल. हे पहिले कॉल्स असतात. त्यानंतर दोनदा कॉल्स करून तिला आता तुला दिलेला नेकलेस आवडला का? त्यावरती मिहिका सांगत असते, हो जिजू, पण तो नेकलेस मी एक्सेप्ट करू शकत नाही आहे, मी तो नेकलेस सावनी ताईला मी परत देऊन टाकणार आहे. हा दुसरा रेकॉर्ड असतो. या सगळ्यामध्ये असं दिसत असतं की तिच्या मागे पडलेल्या हर्षवर्धनला स्वतः ती धुडकवून लावत असते, पण हर्षवर्धन तिच्या पाठीपाठी करत असतो. त्यावरती आता मात्र सगळ्यात इम्पॉर्टंट कॉल ती दाखवते, ते म्हणजे रिसेंट कॉल. आणि मिहिका सांगते, हा रिसेंट कॉल आहे. या रिसेंट कॉलनुसार त्याने मला सांगितलं होतं की मी सावनीसाठी एक स्विफ्ट बुक केलेलं आहे, हनीमून स्विफ्ट बुक केले आणि मला तुझी चॉईस खूप आवडते, तुझी चॉईस आवडते आणि त्यासाठी तू मला ते डेकोरेट करून द्यावं असं मला वाटतं, असं म्हणत हा केलेला असतो सगळ्यात लास्ट कॉल. यावरती मिहिका सांगते, त्याने मला, मी त्या इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये आहे, ज्या इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये याने त्याचं लग्न बुक केलेलं आहे आणि तिकडेच मी काम करते आणि घरची असल्यामुळे त्याने मला हक्काने फोन केला की तू डायरेक्ट त्या हॉलवरती पोच आणि डायरेक्ट हॉलवरती पोचून तो स्विफ्ट डेकोर कर आणि म्हणून मी ते केलेलं आहे, असं म्हणत मग मात्र मिहिका या सगळ्यामध्ये आता सगळं पोलिसांना सांगते. पोलिसांना सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, बघा हे सगळे रेकॉर्ड्स तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता, आमच्याकडे सुद्धा आहेत, पण या बेसिसवरती तुम्हाला हर्षवर्धनला अटक करावं लागेल. हर्षवर्धनला अटक करून त्याने सोशल मीडियावरती दिलेली जी त्याची मुलाखत आहे ती परत घ्यावी लागेल आणि या सगळ्यामध्ये त्याने जाहीरपणे मिहिकाची माफी मागावी. जर त्याने हे केलं आणि मी सगळं खोटं बनाव केलेलं आहे हे सगळं जर त्याने सगळ्यांसमोर मान्य केलं तर मात्र तरच आम्ही त्याला जेलमध्ये जाण्यापासून थांबवू, नाहीतर आम्ही त्याला जेलमध्ये पाठवू. मुक्ता सांगते हो, आणि हे सगळं जाहीरपणे झालं पाहिजे. आता मात्र पोलीस हर्षवर्धनला समज देण्यासाठी त्याच्या घरी येतात. हर्षवर्धनला पोलीस समजावून सांगतात, एक लक्षात घ्या, तुमच्या विरुद्ध खूप मोठे पुरावे आहेत. हर्ष म्हणतो, पुरावे? कसले पुरावे? यावरती मग मात्र पोलीस सांगतात, तुमच्या विरुद्ध पुरावे आहेत ते म्हणजे तुम्हीच मिहिकाला त्या दिवशी स्विफ्टवरती खोटं बोलून बोलवलं होतं. तुम्ही सांगितलं होतं की ती स्विफ्ट बुक केले मी आणि सावनीने ही स्विफ्ट बुक केले हनीमूनसाठी आणि ती डेकोरेट करायला तूच ये, तुझी चॉईस मला आवडते. मग या सगळ्याचं तुमच्याकडे काय उत्तर आहे? हर्ष म्हणतो, हो म्हणजे मी ते बोलवलं पण तिनेच मला बोलवलं. यावरती मग मात्र पोलीस म्हणतात, तिने तुम्हाला बोलवलं. पोलीस म्हणतात, तुमच्याकडे ठोस असा कोणताच पुरावा नाही आहे की ज्यामुळे तुम्ही सिद्ध करू शकाल की हे सगळं तुम्ही घडवून आणलेलं नाही आहे. आता या सगळ्यामध्ये हर्षचं भांडं फुटलेलं असतं. इंद्रा म्हणते, लवकरात लवकर तू आता तिकडे जी मुलाखत the less ती रिव्हर्स घ्यायला सांग आणि तो माफी माग, मी हे कारस्थान केलं होतं हे सुद्धा सांग. आणि आता या हर्षवर्धनला मिहिकाचा विनयभंग करण्याच्या आरोपाखाली अटक करा. आणि इथून खरा मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार असतो आणि या सगळ्यामध्ये हर्षवर्धन स्वतःच्या तोंडून कबूल करणार असतो की नाही, मी मिहिकावरती अतिप्रसंग केलेलाच नाही आहे, मी फक्त तिची बदनामी करण्यासाठी हा सगळा ढोंग रचलं होतं. आता हर्षवर्धनचं हे ढोंग सगळ्यांच्या समोर येणार असतं आणि आता हर्षवर्धन स्वतःच्याच तोंडून मिहिकाचं कॅरेक्टर साफसुथरं आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा डाग नाही आहे हे सुद्धा सगळ्यांच्या समोर कबूल करणार असतो आणि इथूनच मालिकेमध्ये एक रंजक वळण येणार असतं.